हे परमेश्वरा, आता मी स्वतःहून तुझ्याकडे यायला लागलोय, कारण हे गाव सगळं मला मनहूस म्हणाले. काय करू मी जगून? जे ते म्हणते मर जा मर जा, तू मनहूस आहेस, तू मनहूस आहेस. अरे देवा, मी जगून तर काय करू? हे परमेश्वरा, मी येतो आता तुझ्याकडे स्वतःहून.
अरे अरे काय करायलायस रे? अरे विष आहे रे हे.
अरे काय करू मग, हे सगळं गाव मला मनहूस म्हणते. सगळेजण म्हणतात मर जा मर जा मर जा म्हणतात. तिथं मला कोण शिव्या देतात, कोण मनहूस म्हणतात, कोण येऊन मारतात आणि मला म्हणतात मर जा. मग मी जगून काय करू? मला घरातल्याने पण माझ्या बाहेर काढलं, मनहूस आहे म्हणून. अरे या परमेश्वरानं मला पण असलं मनहूस चेहरा दिलाय की जाईल तिथं मला सगळे मनहूस म्हणतात.
अरे शिरपा, हे परमेश्वरानं केलेलं नाही आहे तुला मनहूस. अरे आपण तर ही सगळ्या ही लेकरं ही सगळी परमेश्वराची आपण आहेत. तू पण परमेश्वराचा आहे, मी पण परमेश्वर आहे, ही सगळी लेकरं परमेश्वराची आहेत. आणि तूच का लोकांचा भ्रम आहे, तसं काय नाही आहे. तू मनहूस नाही आहेस, ते सोड सगळं.
मला आता जगायचं नाही.
बर ठीक आहे, तू परमेश्वराला तू असं म्हणजे परमेश्वराला काय तू मनहूस म्हणजे तुला परमेश्वरानं केलंय असं तू म्हणालायस, बरोबर?
होय.
मला सांग, तुला जन्म कोण दिलं?
आई वडिलांनी.
आई वडिलांना कोण जन्म दिलं?
आजा आजानी.
आणि आजा आजा त्यांना कोण जन्म दिलं?
पंजा पंजानी.
त्यांना कोण जन्म दिलं?
तर ते परमेश्वराला माहित, परमेश्वरानं.
मग तुझं बोट कुणीकडे गेलं शेवट?
परमेश्वराकडे.
मग परमेश्वरच सगळं निर्माण केले रे. हे जग सुद्धा, सृष्टी हे सगळं परमेश्वरच निर्माण केले रे. मग परमेश्वरा तू म्हणालायस, परमेश्वर तुला मनहूस केले, तर त्यांच्यासाठी आपण सगळी लेकरं चांगलीच आहे रे. तू असं समजून घेऊ नकोस की ह्यानं मला मनहूस म्हणला, त्यानं मला मनहूस म्हणला, तर समजून घेऊ नकोस. कोण मनहूस नाही आहे. आणि तू वाटून घ्यायला तसं काय नाही आहे. तुला एक सांगतो.
बस सकाळी घरात उठलो, ते आंघोळ बिंघोळ केलो आणि शेताकडे चाललो.
हे आई निघतो ग.
मी
नाही नाही, मला इंटरव्ह्यूला लय महत्वाचं आहे ते, मला जायला पाहिजे, टायमिंगला पोचायला लागते. बाहेर काहीतरी मी खातो मग. नाही नाही, हा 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 हा.
अरे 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 अरे, मनहुस तोंड्या, काय तोंड्या तूच दिसलास. इंटरव्ह्यूला चाललोय रे, चांगलं इंटरव्ह्यूला चाललोय. आता तुझं काळ तोंड बघितल्यानंतर काय चित्त माझा इंटरव्ह्यू बोंबललंच रे बाबा, बोंबलच.
अरे जा की रे मग.
अरे जा रे, माझ्या तोंडासमोर थांबू बी नकोस रे, कुठं तर जाऊन जीव दे जा रे, जा बाबा तू जीव दे जा रे. आईला आई घातली वाटते त्या काळ्या तोंडाचं तोंड बघितलं, गाडी पंक्चर झाली वाटतं त्याच्या आईला. पंक्चर झाली, काळ्या तोंडाचं तोंड बघितलं. खरोखर ते मनुष्य आहे, गावातले लोक बी काय मनावर घेणार त्याला, इथून गावात बाहेर काढायला पाहिजे त्या काळ्या तोंडाच्याला.
असं झालं.
बर ठीक आहे.
दुसरं, आमच्या गावाच्या बाहेर एसीवर एक पानपट्टी आहे, त्या पानपट्टीत गेलो, त्यानं पण
अरे भुसनाळीच्या इथं कशाला आलायस?
तंबाखू पुडी पाहिजे मला.
तंबाखू पुडी? तू आलास का नाही बाबा, माझा सगळा धंदा बोंबलत जातोय. भुसनाळीच्या कुठेतरी जाऊन मर जा की मर्दा. मनहुस आहेस तू, तुझ्यामुळं की नाही सगळ्या गाव मर्दा वैतागले आणि तू माझ्या दुकानापाशी आलाय. चल ना पहिला, नाही तर.
थांब थांब.
अहो चाचा, त्याच्यामुळे की नाही गावातले नाही राहायचं वैताग आलाय. तुला काय लाज शरम काय सोडलायस रे तू? घरात एक बाहेर काढलं तुला. मर जा की मर्दा, आणि पैसे नसले तर नाही गोळा पट्टी काढून तुला देतो.
असं केला. एवढं सांगायला जर बसलो की नाही संजू, तर सगळं माझा दिवस जाईल. पूर्ण गाव मला मनहुस म्हणतंय. अरे गाव म्हणतंय ते म्हणतंय, मला घरातले सगळे मनहुस म्हणतात आणि घरातनं बाहेर काढल्यात मला.
हा बघ, तू काय वाटून घेऊ नकोस काय. आता तुझा आहे की नाही न्याय लावूया आपण. तुला ये सांगतो कानात. जा पानपट्टीत, सांगतो तेवढंच कर.
अरे म्हणून तोंडाच्या गावलाच बांधता. तुझ्यामुळं माझी नोकरी गेली.
अरे मी काय केलं?
गाडी पंक्चर झाली. तुला काय इश्यू नाही, तू सरपंचाकडे चल चल.
काय केलं मी? अरे मी काय केलं ते तर सांगा रे तुम्ही.
सरपंच आहे, सरपंचाकडे चल. तुला लय बॉम्ब केलाय गावात का नाही, सगळे लय बदनाम केलाय.
अरे असं का करता रे सगळी मला?
चल तू सरपंचाकडे.
हा?
अरे विनोद कुठं चाललास?
अ मुन्ना बाई गाड पडला, लय वर झालं म्हणून तोंडाचं आहे की त्याच्या आईला त्याच्या.
हे म्हणून याच्या माझ्या कधी पानपट्टी झाल्या, माझ्या पानपट्टी बंद पडल्या.
अरे मी काय केलं रे?
बंद पडलं काय? मार मार तू, मार तू आणि सरपंचाकडे घेऊन जाय, चल.
याला चल चल का नाही गावात ठेवायचं नाही या सरपंचला, सरपंचला यायला माझंच
गावाच्या बाहेर काढून हा आणि सरपंचाच्या इकडे नाही घेऊन जायचं. अरे खान तू, खान तू.
अरे मी काय केलं रे असं?
माझी पानपट्टी बंद केलंय म्हणून तोंडाच्या
मी काय केलं रे?
काळ्या तोंडाच्या म्हणून
सरपंच याचा नाही काय तर करायचं,
बंदोबस्त करायचा.
सरपंच मी काय केलं नाही हो सरपंच.
याचा नाही करायचं. याचा तोंड बघितलं का नाही गावात सगळे येवा लागले.
सरपंच मी काय केलं नाही हो सरपंच.
काय केलं नाहीस? अरे धंदा बंद
काय केलं नाही सरपंच.
अरे ए, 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 थांब जरा.
केला आमचा.
सरपंच मी काय केलं नाही हो सरपंच.
काय त्याला पेडालायसा तुम्ही? काय झालं?
याचं तोंड म्हणजे असं आहे का नाही, बघितलं का नाही, सकाळी निघलो माझी नोकरी, याचं तोंड बघितलं नोकरी गेली. गावात याचं तोंड बघितलं कोणाचं चांगलं होईना, सगळं वाईट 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 यायला लागलं.
माझ्या पानपट्टी झालाय तंबाखू खायला. माझा पानपट्टी बंद करायला लागलं, मला कुलूप लावून यायला लागलं, गिरायक नाही कोण. हे तोंड बघितलं नाही, गावातले सगळे म्हणाले त्याला बाहेर काढा म्हणून.
अरे मनहुस तोंडाचा आहे सरपंच, हे मनहुस तोंडाचा आहे. तुम्ही आणला नसता का नाही मीच आणलो असतो.
अरे काय गावात हे मनूस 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 तुम्ही चालू केलाय रे?
अहो सरपंच खरोखर ह्यो माणूसच आहे हो.
हा,
माणूसच आहे ह्यो.
तोंड बघितलं का नाही काम होत नाही.
अरे मनूस म्हणालाय ना, असं काय केलंय?
काय केलंय? अहो याचं तोंड बघितलं की नाही, एक काम होत नाही आमचं.
काळ्या तोंडाचा नुसतं मनहुस तोंडाचा आहे.
अरे बाबानो, मनहूस मनहूस म्हणालाय तुम्ही, ही अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा तुम्ही बाळगू नका असा. आजवर गावात इलेक्शनचं वातावरण आहे, आचारसमिती चालू आहे आणि तुम्ही आणि पब्लिक गोळा करून आचारसमितीचा भंग करू नका असा. अरे अंधश्रद्धा म्हणजे आताच मी रानात नाही तर माझ्या समोर काळं मांजर गेलं तरी पण मी आलो ना हो, काय माझं काय काम तटलं कुठं?
आचारसंहिता जाऊन दे.
तर तुम्ही ते मांजर गेलं म्हणून अंधश्रद्धा धरून चालायचं काय? अरे अंधश्रद्धा कशाला म्हणतात? पूर्वीची जुनी पारंपरिक लोक होती, तिने ही अंधश्रद्धा आपल्या गावात ठेवलीत. कसं आता एखादं उमरावर आपण उभारलो, शिंकलं तर शिंकायचं नाही म्हणतात, पाणी मारायचं. अरे त्याचं खरं कारण तुम्हाला माहिती आहे काय? पूर्वीची घरं कशी होती, असं सखोल असायची, तिची चौकट असायची एवढी एवढी आणि छप्पर असायचं मोठं मोठं एकदम. उमरावर माणूस उभारला आणि शिंकला की त्याला बडवायची चौकट एकदम धान करून जा.
म्हणून तेव्हा लोक म्हणायचे चौकडा त्याला लागायची, म्हणून ते तवा परंपरा काढली काय, उमरावर उभारून शिकायचं नाही, कारण का चौकडाला मुंडकं लागते म्हणून.
उंबरावर शिंकलं की मामा मरतो, हे पण अंधश्रद्धा होती.
आणि तुम्ही अंधश्रद्धेचं भगवान काय पाडलायसा, उमरावर शिकायचं नाही म्हणून. आणि आज जिकडं तिकडं बघतोय काय वेळा झालं माणूस ते उतार टाकतोय, लिंबू घेते, मिरची घेते, बिब घेते, दोऱ्यात गुंडाळते आणि टाकते. कशाला गाडीला बांध, कुठे घराला बांध. जे आईला नवरा जोडीत चांगलं झालं त्याच्या बी हातात लिंबू देतातच. पण त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे? अरे लिंबू मिरची बिब हे कशासाठी करायचं? पारंपरिक लोक मैलोमैल कामाला जायचे, ह्या गावातनं त्या गावाला त्यांना मैलोमैल जायचं, पायात चप्पल नसायचं. पुन्हा जर ताना तिने चाललीत की नाही गाडीला आपल्या लिंबू मिरची आणि बिब बांधायचे. त्याचं कारण का, पुन्हा तुम्ही तणावाना जर चाललासा, अशक्तपणा आला तर त्याला लिंबू द्यायचे. आणि मिरची कशासाठी असायची, पायात त्यांच्या चप्पल नसायचं, रानावनात पळत पळत सुटलं तर त्यांच्या पायात काटं वगैरे त्यांनी घुसायची, ते काटं निघायचं नाही म्हणून त्याला ते बिब घासून ते जखम भरवायसाठी लावायचे. आणि मिरची कशासाठी असायची, साप चावलाय काय नाही हे बघायसाठी मिरची असायची. मिरची जेव्हा माणसाला साप चावतोय तेव्हा मिरची तिखट लागत नाही, आणि ज्या माणसाला तिखट लागत नाही तेव्हा साप चावलायचा ते इशारा असायचा. हे अशा इशारांमुळे ते बिब मिरचीचं असायचं.
सरपंच, सरपंच, मी काय केलं नाही हो, तेवढं न्याय लावा हो माझा यांच्यापासून.
अरे अरे तू घाबरू नकोस, मी आहे की तुझ्या पाठीशी, तू घाबरू नकोस.
सरपंच, ह्याचा ऐकू नका, हे रडतंय.
काय तर आहे लावा.
अरे काय तुम्ही अंधश्रद्धा घेऊन बसलायसा तुम्ही?
मनहुस तोंडाचा मनहुस तोंडाचा दिसत.
अरे अंधश्रद्धा ठेवू नका, आपलं गाव विकासा प्रगतीपथावर न्यायचं आपल्याला, अंधश्रद्धेच्या उंबरठ्यावर मोडायचं नाही आपल्याला.
याचं काय करताय बघा, मनहुस तोंडाचं काय करताय बघा.
अरे अंधश्रद्धा तुम्ही ज्याला काम नसलं तर देवाकडे जातायसा, कौल लावतायसा, घरात तब्येत बिघडली कोणाची तर दवाखान्यात जायचं, बोंबलला लिंबू टाक, हे टाक. किती दिवस या अंधश्रद्धेच्या मार्गावर तुम्ही जीवन जगणार आहे? अरे अंधश्रद्धा बाळगू नका रे तुम्ही.
धन्यवाद सरपंच. तुम्ही आहे आणि ते अंधश्रद्धाचं काय काय आहे ते बघा, मी चाललो.
सरपंच, त्याचा काय तरी उलगाडा लावा, कारण कसं आहे माहितीये काय, म्हणून तोंडाचा काया तोंडाचा ये ज्याच्या जते जाईल का नाही गावात सगळीकडे पब्लिक झाली आहे की नाही, याचं तोंड बघितलं की नाही कामं होत नाही काय नाही, सगळ्याची वाट लागली.
नाहीतर आम्ही काम करतो, दोघ जण आहे आणि उचलून याला बाहेर गावाबाहेर जाऊन टाकून येतो.
नाहीतर आम्ही काहीतरी दोघं जण उलगाडा लावतो.
म्हणजे शेवटी तुम्हाला अंधश्रद्धेचाच विश्वास आहे ना हो?
हो,
याच्यावर विश्वास ठेवायला आहे काय तुम्ही? हे म्हणूनच आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
म्हणून तोंडाचा.
एक काम करा तुम्ही, तुमचा उलगडा मी लावणार, ह्यो सरपंच सगळ्यांना न्याय व्यवस्थित देणार. उद्या सकाळी उठल्या उठल्या ह्यो माझ्या नजरेसमोर पाहिजे. उद्या सकाळी मला ह्याचं तोंड बघायचं आणि मला बघायचंच आहे. ह्याचा चेहरा बोलल्यावर काय मनहूस घडतंय ते. मनहूस म्हणता ना, उद्या सकाळी मला ह्याच्या घरात आणून सोडायला, माझ्या घरात आणून याला सोडा, ह्याचं सकाळी मी तोंड बघतो तेव्हाच मला कळणार काय मनहूस आहे काय नाही ते तुम्हाला पण दाखवून देतो मी.
सरपंच, उद्याला आणून सोडतो तुमच्या घरात, पण बघा ह्यो मनहुस तोंडाचा तुमच्यापाशी आणून सोडणार. तुम्ही हाय आणि ह्यो मनहुस आहे, बघून घ्या.
शिरपा, तू काय घाबरू
चला अण्णा, जाऊ आपण.
शिरपा, तू काय घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तू ये सकाळ लवकर, गावाला सगळं दाखवून देतो. तू मनहूस नाहीस आणि गावात अंधश्रद्धा आपल्याला बाळगायची नाही. जा, तू ये सकाळ लवकर.
आईला तर हे सरपंच काय व्हायचं कुणाला माहिती. यो माझं तोंड बघितलं तर ह्याचं काय तर झाल्यावर यो आणि माझ्याकडं. मला संजून सांगितलंय, संजूकडे जाऊन येतो मी. संजू, बघा, मला तुम्ही म्हटला जा पानपट्टीत जा, त्या दोघांनी राव मला सरपंचाकडे नेलं. आता सरपंच म्हणतो उद्या सकाळी माझ्या दारात पहिला तू पाहिजेस. काय करू आता? त्याचं वाईट काय तर झालं तर?
अरे शिरपा, हेच तर पाहिजे होतं मला. सरपंच पशी तुझा न्याय जायला पाहिजे.
हेच तर म्हणजे काय, त्या सरपंचाचे सगळे वाटच लागून दे.
ए तसं नाही रे शिरपा, काम दे तुझं, मी सांगतो तुला. एवढं कर, तुझा न्याय नाही लागला तर विचार मला. जा.
सरपंच, हो सरपंच, अहो सरपंच, अहो सरपंच, अहो सरपंच.
अरे एवढं लवकर काय करलायस रे? 5 वाजले की.
सरपंच, आपल्या गावात पहाटेच 5 वाजतात, लवकर उठते.
आलायस, राहून दे गे. तुझा चेहरा बघितलाय पहिल्यांदा, बघ माझा दिवस किती भारी जातोय आता. थोडं पाणी.
अहो, सरपंच, काय आलं? सरपंच, अहो काय आलं?
सरपंच, काय?
काय आले?
अरे काय नाही रे, बाजूला हो. तू काय घाबरू नकोस, मला काय होत नाही काय.
सरपंच, काय हो? काय वेळ आले?
अहो सरपंच, अहो सरपंच.
तू काय घाबरू नकोस, मला काय होत नाही, तू काय घाबरू नकोस.
सरपंच, आपल्या शेताला आग लागल्या की. होय.
काय घाबरू नकोस, काय होत नाही.
सरपंच, चला शेताकडे.
मी काय घाबरलो नाही.
अरे तू कुठं घाबरतोय? इथं मला घाबरायची पळाल्या. आता तुला कसं बरोबर फासावर चढतो बघ तुला आता. चल तू. बाहेर पड तात्या.
म्हणून
त्याला घ्या, फासावर चढवायचं त्याला. चला आपल्या शेतात, आलो मी आवरून.
चल रे, तुझा आता काय खरं नाही.
आज तुझं काय खरंच नाही. काय म्हणून बघ, घेऊन या
अरे काळ्या तोंडाच्या इथं गावात का नाही सगळी वाट लागल्या गावात.
अहो सरपंच, मी तुम्हाला सांगायचं हो. सर, मी काय केलं नाही हो सरपंच.
आज त्याला फासावर चढवायचं काय पण करून.
सरपंच,
काय म्हणून टाकलं याला. ही गावाची घाण गेलीच पाहिजे.
म्हणून सांगत होतो तुम्ही वाकडं झाला माझ्यामुळं.
या मनहूसाचं की नाही हे त्या मनहूसाला.
सरपंच, याला खरं पाच कसे लावायचे?
अरे भुसनाळीच्या त्याला खुर्चीवर उभा करायचं, फास अडकून खुर्ची काढली की नाही, हे काळा तोंडाचं मनहूस वर जाऊते बघ ढगात कसं.
हा. चालेल.
गावाकडची घाण गेलीच पाहिजे.
सरपंच, सरपंच, अहो सरपंच,
कर त्याला उभा.
चल उठ.
आता दया धर्म राहिला नाही तुझा.
उभा राह. राहिलं नाही तर. उभा राहा.
गावात लय नुकसान झालंय तुझ्यामुळं.
हा.
सरपंच.
हे भोगा लागणारच आहे.
अहो अरे, काय करायला साहेब? हो सरपंच, काय करायला साहेब?
अरे सुकायची आहे, तू काय गावात नवीन आहेस काय?
काय झालं काय?
अरे मनहुस तोंडाची कारनामा तुला माहित नाही काय?
काय केलं?
अरे पेटीतला एक आंबा जर कुजलेला असला तो काढला तर बाकीचे आंबा सेफ राहतात. गावात मनहुस तोंडाचा, काळा तोंडाचा ये, याला वरती ढगात पाठवायलाच पाहिजे तर आपलं गाव सुरक्षित राहणार आहे. मनहुस तोंडाचा आहे, त्याच्यामुळं सगळ्यांच्या कामावर परिणाम झालाय. लाव रे त्याला फास.
ए थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. अहो सरपंच, घडलं काय हे तर सांगा मला.
अरे घडलं काय, गावकरी ह्याची तक्रार घेऊन आली म्हणून ह्याच्यावर विश्वास ठेवून याला घरला आणा म्हणलो. सकाळचं तोंड बघितलं, उचका थांबणार माझं, नरड नरड खराब झालं माझं. त्याच्यानंतर माझ्या रानात सगळी आग लागली. परत आणि पायरीवर येता येता माझं कंबाड मोडलं.
हा, ते त्यामुळे झालंय का आता?
मग हे सगळं मोडलं ह्याच्यामुळं. त्याला फाशी द्यायलाच पाहिजे. ह्याचं तोंड बघितलं मी सकाळ सकाळ, त्याच्यामुळे असं झालंय सगळं हे.
बर ठीक आहे, बर ठीक आहे. ह्यानं तोंड बघितला तुमचं, बरोबर? तुला मी काय सांगितलेलं बाबा सकाळी सकाळी?
मला सकाळी
सकाळी जाताना सरपंच समोर कसं जामून सांगितलेलं?
डोळ्याला पट्टी बांधून जा म्हटलं.
बर, हे डोळ्याला पट्टी बांधलेला काय?
बांधायला की
होय.
बांधलेला.
बांधायला.
बर, तू सकाळी कोणाचं तोंड बघितलास?
ते सरपंचाच.
मग मला सांग सरपंचा, सकाळी सकाळी ह्यानं पट्टी उघडून तुझं तोंड बघितला म्हणजे ह्याच्यावर विचार कर तू किती मनहूस आहेस त्याच्यासाठी. त्याला आज फासावर चढवायची पाळी आली. अरे विचार कर, तू अंधश्रद्धा पाळत नाहीस. त्या लोकांनी, त्या दोघांनी सांगत होता अंधश्रद्धा पाळू नको, अंधश्रद्धा पाळू नकोस म्हणून सांगतोस, आणि तू स्वतःच का आता अंधश्रद्धा पाळायला लागलायस? हे विचार कर की तू तुझं कंबाड मोडलं सगळं ठीक आहे, अरे त्याचा आहे की नाही डायरेक्ट त्याचा फासच लावायस म्हणजे तू किती मनहूस आहेस हे विचार कर. आलं का डोक्यात?
बरोबर आहे की रे? बरोबर आहे. ह्या मूर्खांच्या नादाला लागून मी पण आज सध्याचा भाग झालतोय मी. आज मला धोसका झाला, आज माझं शेतीचं नुकसान झालं, कंबाड मोडलं. मी उद्या शेती पिकू शकेल, कंबाड माझं बरं होईल असेल, पण या बिचाराचा जीव गेला तर परत येणार आहे? अंधश्रद्धेमुळं भरपूर नुकसान झालंय. अंधश्रद्धे जर आपण मनात धरलं तर गावाची प्रगती होणार नाही. आज अंधश्रद्धेमुळं प्रत्येक घरातला माणूस घरातल्या गरजा पुरवा सोडून अंधश्रद्धेवर पैसा खर्च करतोय, त्याच्यामुळं प्रत्येक घरात नुकसान आहे. आणि अंधश्रद्धा जर आपण विश्वास धरला तर आयुष्यात माणूस कधी पुढे जाणार नाही. म्हणून अंधश्रद्धेवर आजनं पुढं आपलं गाव नव मीच नाही, कुणी अंधश्रद्धेवर जगायचं नाही. आपण आपण आपल्या कष्टावर आणि प्रामाणिकपणे तर एकतेने राहायचं.
हे उत्तर रे उत्तर बाबा.
कारण उतरा त्याला.
माफ करा. माफ कर बाबा आम्हाला.
अंधश्रद्धेमुळं तुझा निष्पाप बळी गेला असता आमचा.
माफ कर रे बाबा.
तू उगाच आलास.
माफ कर रे बाबा.
म्हणून आम्ही पण वेळेवर स्वाधीन झालो. बाबा, आमच्या हातनं काय चुकलं असलं तर माफ कर. आणि एक पब्लिकांना आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, आमच्या ह्याच्यासारखं निष्पाप कोणाचा बळी जाऊ नये. अंधश्रद्धेच्या विषयावर कोणी विश्वास ठेवू नका असा आणि सत्य घटनेवर विश्वास ठेवा. अंधश्रद्धा ही भ्रम आहे माणसाचा. स्वतः कष्ट करून प्रामाणिकपणानं आपला संसार, आपला परिवार आणि आपलं आयुष्य आनंदाने जगावे.
आणि आम्हाला आहे की नाही ही स्टोरी उद्देश काय होता ह्या कथेवर, म्हणजे जी लोक सगळे अंधश्रद्धा ठेवून सगळं वागत असतात, म्हणजे अंधश्रद्धावर लई विश्वास ठेवतात, त्यांना फक्त लांब करायचं आहे, एवढंच आमचं या व्हिडिओत आम्हाला सांगायचं होतं.
आणि हा, जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आम्हाला
थांब, थांब.
कमेंटवर कळवा.
एक मला सांग. आज आपल्या घरात भरपूर अडचणी आहेत, कितीतरी अडचणी आहेत. कुणाचा दवाखाना चालू आहे, कुणाच्या घरात शिक्षणासाठी पैसे कमी आहेत, तर कुणाचं घर सुद्धा सुरळीत चालत नाही. पण आज लोक चार चौघांचं ऐकून अंधश्रद्धेचा विश्वास ठेवून आपल्या घरातल्या गरजा सोडून अंधश्रद्धेवर कशावर पण वायफळ पैसे खर्च करत आहेत. ते तुम्ही अंधश्रद्धा बंद करून आपल्या आपल्या परिवारावर लक्ष देऊन छान आपल्या आपल्या गरजा पूर्ण कर, हेच आमचा हेतू आहे.
आणि आमचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटवर आम्हाला कळवा.
आणि लाईक आणि शेअर करा.
शेअर करा.